अकराव्या वर्गाची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सोमवारी 26 मे पासून होणार प्रारंभ, नवीन वेळापत्रक जाहीर. 11व्या वर्गाची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सोमवारी 26 मे पासून प्रारंभ होणार असून शिक्षण संचालनालयाच्या वतीने नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. 26 मे रोजी सकाळी 11 वाजता ऑनलाईन प्रवेश सुरू होणार असून 3 जून पर्यंत प्रवेश नोंदणी सुरू असणार आहे. 5 जून रोजी तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता जाहीर होणार आहे. वेळापत्रकात दिलेल्या तारखाप्रमाणे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना अडचण असल्यास मार्गदर्शनाकरिता नियंत्रण कक्षाची स्थापना सुद्धा करण्यात आली असल्याचे मनोज सातपुते, सहाय्यक नोडल अधिकारी, जिल्हा नियंत्रण कक्ष, वर्धा यांनी दिनांक 24 मे रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास बोलताना सांगितले आहे.
11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये 21 तारखेला ही प्रक्रिया थोडी रखडलेली होती, परंतु 26 मे पासून तर 3 जूनपर्यंत ही प्रक्रिया ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राहणार आहे. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना, 10वी पास विद्यार्थ्यांना कला, वाणिज्य आणि विज्ञानच्या 11वीचे प्रवेश घेता येणार आहे. त्यामध्ये 26ला रिझल्ट पण मिळतो आहे. त्यामुळे तुमच्याजवळ मार्कशीट आणि लिव्हिंग तुमच्या हाती असणार आहे. त्यासोबतच काही डॉक्युमेंट्स, त्याच्यामध्ये आपल्याला जातीचं प्रमाणपत्र आहे, ते सुद्धा अपलोड करायचं आहे. जर तुमचं जातीचं प्रमाणपत्र नसेल तर वडिलांचं जातीचं प्रमाणपत्र सुद्धा त्याच्यामध्ये म्हणजे जोडता येणार आहे. तर अशा प्रकारे हे अपलोड केलेले डॉक्युमेंट आपल्याला त्या साईटवर टाकायचे आहेत. त्यानंतर ही जी प्रवेश प्रक्रिया आहे, याचं जो 5 तारखेला तुमची जी गुणवत्ता यादी आहे ती तात्पुरत्या स्वरूपात लावणार आहे. 6-7ला तुम्हाला गुणवत्ता यादीवरती आक्षेपसुद्धा नोंदवता येणार आहे आणि नंतर मग ही 8 तारखेला गुणवत्ता यादी जी आहे ती लागल्यानंतर तुम्हाला 9 ते 11पर्यंत शून्य फेरीमध्ये प्रवेश घेता येणार आहे. यामध्ये विविध कोटा राहणार आहे. त्यामध्ये in house quota, management quota आणि अल्पसंख्याक शाळांचा कोटा अशा प्रकारचं त्याचं स्वरूप राहणार आहे. त्यासोबतच जे आरक्षण असतं ते राहणार आहे, समांतर आरक्षण पण राहणार आहे, म्हणजे ते सुद्धा कागदपत्र तुम्हाला तयार करून ठेवावं लागणार आहे. अशा प्रकारे ही प्रक्रिया जी आहे ती तुम्हाला 3 जूनपर्यंत आपले फॉर्म्स अपलोड करायचे आहे. तसंच सोबत प्रत्येक कॉलेज तुम्हाला जे सिलेक्ट करायचं आहे ते 1 पासून तर 10 कॉलेजेसपर्यंत तुम्हाला ते सिलेक्ट करता येणार आहे. म्हणजे एकची नोंदणी करता येईल तर 1 ते 10पर्यंत विविध कॉलेजेस तुम्हाला सिलेक्ट करता येणार आहे. समजा पहिल्या फेरीत जर तुमचा प्रवेश लागला नाही तर पुढल्या फेऱ्या तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे ते प्रोसीड करताना समजा जो तुम्हाला जर एक कॉलेज मिळालं असेल तर त्याला तुम्हाला प्रोसीड करून ते कॉलेज तुम्हाला प्राप्त.